मालावार दर विश्लेषण अहवाल महाराष्ट्र दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. हा अहवाल महाराष्ट्रातील एपीएमसी बाजारांमध्ये व्यापार होणाऱ्या प्रमुख शेतीमालाच्या घाऊक दरांचे किमान, मध्यम व कमाल दर ताजे विश्लेषण सादर करतो. एक. डाळिंब Bhagawa ठिकाण आटपाडी किमान दर पंधरा रुपये किलो, कमाल दर शंभर रुपये किलो, मोडल दर सत्तावन्न रुपये किलो, आगमन एकतीस हजार सहाशे ऐंशी किलो अंदाज. दरांमध्ये मोठा फरक दिसतो, जो गुणवत्तेतील फरक दर्शवतो. मागणी चांगली आहे. दोन. कडधान्ये तूर, अरहर, लाल हरभरा सर्वाधिक दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. चंद्रपूर किमान दर तीन हजार पाच रुपये क्विंटल. वणी प्रमुख बाजारपेठा अमरावती सात हजार चारशे पस्तीस रुपये मॉडल. यवतमाळ सात हजार एकशे वीस रुपये कमाल. खामगाव सात हजार दोनशे पन्नास रुपये कमाल अंदाज. प्रमुख बाजारांमध्ये दर स्थिर आहेत, थोडेफार चढउतार आहेत. चना हरभरा सर्वाधिक दर सहा हजार पाचशे सदुसष्ट रुपये क्विंटल. शहादा किमान दर पाच हजार रुपये क्विंटल. वरोरा प्रमुख बाजारपेठा अमरावती पाच हजार आठशे पंचाहत्तर रुपये मोडल. यवतमाळ पाच हजार आठशे पन्नास रुपये कमाल. खामगाव पाच हजार आठशे पंचाहत्तर रुपये कमाल अंदाज. मागणी चांगली आहे, दर स्थिर आहेत. तीन. तेलबिया सोयाबीन सर्वाधिक दर चार हजार तीनशे सहा रुपये क्विंटल. लासलगाव किमान दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ प्रमुख बाजारपेठा अमरावती चार हजार दोनशे रुपये मोडल. मंगरुळपीर चार हजार दोनशे वीस रुपये कमाल. खामगाव चार हजार रुपये कमाल अंदाज. दर स्थिर आहेत, मागणी मध्यम आहे. चार. धान्य व मिलेट्स गहू सर्वाधिक दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल. माळकापूर किमान दर दोन हजार दोनशे चौपन्न रुपये क्विंटल. शहादा प्रमुख बाजारपेठा अमरावती दोन हजार सातशे रुपये मोडल. दोंडाईचा दोन हजार सहाशे अकरा रुपये कमाल. नागपूर दोन हजार पाचशे चाळीस रुपये कमाल अंदाज. दर स्थिर आहेत, आवक सातत्याने सुरू आहे. ज्वारी पांढरी सर्वाधिक दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. अहिल्यानगर किमान दर एक हजार सातशे रुपये क्विंटल. माळकापूर प्रमुख बाजारपेठा जळगाव तीन हजार पाचशे रुपये कमाल. दोंडाईचा दोन हजार नऊशे शहाऐंशी रुपये कमाल अंदाज. मागणी मध्यम असून दर स्थिर आहेत. मका पिवळा सर्वाधिक दर दोन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. दोंडाईचा किमान दर एक हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल. दोंडाईचा प्रमुख बाजारपेठा मालेगाव दोन हजार दोनशे अडुसष्ट रुपये कमाल. सटाणा दोन हजार एकशे सत्याऐंशी रुपये कमाल अंदाज. दर स्थिर आहेत, मागणी मध्यम आहे. पाच. कांदा लाल व सामान्य लाल कांदा कमाल दर एक हजार चारशे रुपये क्विंटल. राहुरी सामान्य कांदा कमाल दर एक हजार दोनशे एक रुपये क्विंटल. संगमनेर प्रमुख बाजारपेठा राहुरी एक हजार तीनशे पन्नास रुपये मॉडल. संगमनेर तीनशे एक्कावन्न रुपये मॉडल अंदाज. गुणवत्तेतील फरक व पुरवठ्यामुळे दरात मोठी चढ उतार. सहा. मसाले हळद फिंगर व बल्ब हळद फिंगर नांदेड पंधरा हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल कमाल. हळद बल्ब नांदेड पंधरा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल कमाल. अंदाज दर्जेदार हळदीस उच्च दर मिळत आहेत, मागणी चांगली आहे. सात. इतर माल गूळ बारामती चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल कमाल. रेशीम कोष बारामती त्रेपन्न हजार पाचशे रुपये क्विंटल कमाल. अत्यंत मर्यादित व्यापार. मुख्य निरीक्षणे: तूर व चणा हे कडधान्य अमरावती, यवतमाळ आणि खामगावमध्ये उच्च मागणीसह स्थिर दरांवर व्यापारात आहेत. सोयाबीनचे दर लासलगाव व अमरावतीसारख्या बाजारांत स्थिर आहेत. कांद्याचे दर अत्यंत अस्थिर आहेत. राहुरीमध्ये सर्वाधिक दर नोंदले गेले आहेत. नांदेडमध्ये हळद चांगल्या दराने विकली जात आहे. गहू व ज्वारीचे दर स्थिर आहेत, मागणी मध्यम आहे. शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी शिफारसी: तूर, चणा आणि सोयाबीन उच्च दर मिळणाऱ्या बाजारांत अमरावती, खामगाव विकावेत. कांद्याचे दर बारकाईने लक्षात घ्या, कारण त्यात मोठे चढउतार आहेत. हळद उत्पादकांनी नांदेडमध्ये सध्या मिळणाऱ्या चांगल्या दराचा फायदा घ्यावा. सध्याची स्थिती पाहता शेतीमाल व्यापारात कोणताही तीव्र किंमत धक्का दिसत नाही. योग्य बाजार निवडल्यास शेतकऱ्यांना अधिक परतावा मिळू शकतो.